श्री परमहंस परिव्राजकाचार्य टेंबेस्वामी यांचे गोष्टीरूप चरित्र. लेखिका सौ शिल्पा टेंबे. अभिवाचन सौ शिल्पा टेंबे. परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज की जय. श्रीराम अध्याय चोवीसावा भाग तीन. ज्येष्ठ शुद्ध प्रतिपदेपासून दसऱ्यापर्यंत राम मंदिरामध्ये उत्सव ठरले. या कालावधीमध्ये स्वामी महाराज पुराण सांगणार होते. त्या शास्त्रीबुवांना पण पुराण सांगण्याची इच्छा झाली. महाराजांनी त्यांना सांगितले की तुम्ही याच मंदिरात पुराण सांगा, मी ते नित्य बसून ऐकीन. आपण स्वतः पुराण न सांगता त्यांनी आनंदाने शास्त्रीबुवांना संधी दिली. महाराज स्वतः मान न घेता दुसऱ्यास मान देत असत. शास्त्रीबुवांचे मन सद्गुरुकृपेने निर्मळ झाले होते. ते स्वामी महाराजांचे निस्सीम भक्त झाले होते. याच ब्रह्मावर्ताच्या वास्तव्यात एक उत्तरदेशी ब्राह्मण संगीत तुलसी रामायण वाचण्याची संधी द्या म्हणून परवानगी मागू लागला. महाराजांना संगीत प्रिय होते. संगीत भजन ऐकण्यात ते तल्लीन होत असत. महाराजांनी त्या ब्राह्मणास ही सेवा करण्याला अनुकूलता दर्शवली व आनंदाने मंदिरात बोलवले. सायंकाळी सर्वजण नित्यनेम आवरून मंदिरात येऊन बसले. तबला पेटीची साथ होतीच. स्वामींना बसलेले पाहून तो ब्राह्मण आनंदित झाला व तुलसी रामायण वाचण्यास त्यांनी आरंभ केला. प्रथम एक चौपाई वाचून तीच चौपाई तो गाऊन दाखवित असे व ती चौपाई अनेक रागात रंगवून सुमधुर स्वरांची पखरण करत असे. जागोजागी संगीत पेरून विशेष जागा घेऊन जणू संगीताची मेजवानीच अर्पण करून तो आपला श्रीचरणावरील भाव व्यक्त करीत होता. कथेला धरून त्या चौपाईचे चार पाच अर्थही तो सांगत होता. या त्याच्या दैवी प्रतिभेने त्याने श्रोत्यांचे मन जिंकून घेतले. मध्यरात्री बारापर्यंत अनेक राग गाऊन त्याने सर्वांना मंत्रमुग्ध केले. स्वामीरायांनाही अतीव आनंद झाला. संगीत श्रवणाचा पूर्णानंद घेऊन त्यांनी त्या ब्राह्मणाचे कौतुक केले व त्याला योग्य बिदागी देऊन आशीर्वादही दिला व त्याची प्रेमाने पाठवणी केली. दत्त जयंतीनंतर स्वामी जेव्हा ध्यानात होते तेव्हा एक यवनरूपी पिशाच त्यांना दिसले व ते म्हणाले, उद्या आम्ही गावावर हल्ला करणार, गाव सोडून सत्वर निघावे. महाराजांनी त्यांना उत्तर दिले, ज्याच्या संमतीने आणि आज्ञेने मी इथे राहत आहे त्याची आज्ञा झाल्याशिवाय मी येथून हलणार नाही. महाराजांचा संवाद ग्रामस्थ बाईने ऐकला व येऊन तिने सांगितले की प्रभूच्या अवकृपेमुळे गावात प्लेग येणार आहे, तेव्हा त्वरित गाव सोडून निघावे. गावामध्ये ही बातमी पसरली. सर्वजण भयभीत झाले. गाव सोडून पळू लागले. काही ग्रामस्थ मात्र घरदार धन यांच्या लोभाने गावातच राहिले.
गावामध्ये उंदीर मरण्यास सुरुवात झाली तशी लोकांचे धाबे दणाणले. प्लेगचे बळी पडू लागले. महाराज मृत्यू अगोदरच सांगित असल्याकारणाने जे त्यांचे ऐकून गावाबाहेर जात त्यांना जीवदान मिळे, पण जे ऐकत नसत ते मात्र मुख्य मृत्युमुखी पडले. दहा वीस माणसे तर अशीच मेली. आप्पा निगडीकरांनाही प्लेगची गाठ आली व ताप भरला. त्यातच त्यांना स्वप्नात एक सर्प फुत्कारत अंगावर धावून येऊन दंश करीत आहे असे दिसले. भीतीने किंचाळत उठून ते सैरावैरा पळू लागले. थोडा ज्वर उतरल्यावर स्वप्नदृश्यांचा अर्थ न उमजून त्यांना काळ जवळ आला आहे असे वाटल्याने त्यांनी महाराजांचा धावा सुरू केला. स्वामी महाराजांनी त्यांना अतुर संन्यास दिला व पद्मासन घालून बसवले व तीन वेळा प्रणवोच्चार करवून घेतला व त्यांच्या मस्तकावर हात ठेवून आशीर्वाद दिला. दीर्घ प्रणवोच्चार करून अप्पा निगडीकरांची प्राणज्योत मावळली. अप्पा निगडीकरांचा देह गंगेत विसर्जन करून स्वामी मंदिरात परतले. प्लेगने स्वामींनाही गाठले, परंतु स्वामींपुढे त्याचे काहीच चालले नाही. देवाच्या आज्ञेने हा थोर पुरुष ब्रह्मावर्तासच रक्षणासाठी ठाण मांडून राहिला. प्लेगही कंटाळून महाराजांना सोडून गेला. हळूहळू प्रकृती सुधारून पूर्ववत होऊ लागली. प्लेगच्या कारणामुळे लोक गाव सोडून गेले होते व गावातील वर्दळ कमी झाली. तशी देवाने महाराजांना समश्लोकी गुरुचरित्र संस्कृतात करावे अशी आज्ञा केली. महाराजांच्या अंगात प्लेगचा ताप अजूनही होता. धाप लागत होती. त्यातून या ग्रंथाचा आवाका मोठा होता. आपण पुरे पडू का अशी शंका महाराजांच्या मनात उभी राहिली. परत देवाने आज्ञा केली, सध्या लोक गावाबाहेर राहत आहेत. पाठ प्रवचनांचा धबडगाही नाही. रोज जर अडीचशे ओव्या लिहिल्या तर सव्वा महिन्यातच ग्रंथ समाप्ती होईल. मूळ ग्रंथाची ओवी संख्या सात हजार तीनशे एवढी होती. या ग्रंथात समश्लोकी कसे करावे हा प्रश्न स्वामींना ग्रासत होता. महाराज किंचित विचारात पडले, पण स्वामींवर दत्तकृपा सदैव होती. कोणत्या अध्यायातील कोणत्या ओव्या कमी कराव्यात हे प्रत्यक्ष देवानीच त्यांना सांगितले. ओव्या कमी केल्या तरी मूळ ग्रंथाचा अर्थ, आशय, भाव याला कुठेही बाधा पोहोचत नव्हती. ओव्या कमी करून श्लोकांची संख्या सहा हजार सातशे पन्नास अशी देवानीच दाखवून स्वामींवर कृपा केली. आता ग्रंथ लिहायची जबाबदारी दत्त महाराजांनी स्वामींवर सोपवली व जणू एक प्रकारे परीक्षाच पाहिली. गावातून ग्रंथाचे एक हस्तलिखित स्वामींनी मागवून घेतले. ती एक गुरुचरित्राची एक्कावन्न अध्यायाची पोथी होती. अशा रीतीने समश्लोकी गुरुचरित्र हा ग्रंथ महाराजांनी पंचेचाळीस दिवसात पूर्ण केला. या ग्रंथाची भाषा अत्यंत सोपी, रसाळ आणि हृदयस्पर्शी अशी आहे. प्रत्येक दिवशी शंभरावर श्लोक ते लिहित असत, तर कधी दोनशे श्लोकापेक्षाही अधिक लिहून होत. दत्तरायांनीच कृपा करून हे सर्व करवून घेतले. हेच खरे याच दिवसांमध्ये लघुमननसार हा ग्रंथही महाराजांनी लिहिला.
आप्पा खाडीलकर नावाच्या दक्षिणी ब्राह्मण गावात राहत असे. त्याला रक्ती हगवणीची बाधा जडली. औषधाचाही उपयोग होईना. त्याच्या आईला कोणीतरी सांगितले की पंचपक्वान्नांचा उतारा मुलावरून ओवाळून कोणाला तरी खायला घाला, म्हणजे आप्पाच्या प्रकृतीस आराम पडेल व प्रकृती सुधारेल. खाडीलकराच्या आईने पंचपक्वान्ने करून मुलावरून उतरवून टाकली व व्यंकटराव स्टेशन मास्तराला घरी बोलवून खाण्यास दिला. खाडीलकराला आराम पडला, पण व्यंकटरावाला मात्र आप्पाचा रोग जडून रक्ती हगवण सुरू झाली. त्यामुळे व्यंकटराव बेफाम आजारी झाला. महाराजांच्या कानावर ही वार्ता आली. ते व्यंकटरावास म्हणाले, असा कसा कुणाकडील उतारा खाता? आता जी अवस्था झाली आहे ती बरे होणे कठीण आहे. त्या व्यक्तीची व्याधी आपणास जडली आहे. गुरुरायांचे वाक्य म्हणजे ब्रह्मवाक्य असे व्यंकटराव मानत होता. आता आपले काही खरे नाही असे त्याच्या मनाने घेतले. गुरुरायांच्या न कळत त्यांनी अनेक औषध उपचार केले. पुढे हगवण बंद झाली, पण दम्याची व्याधी जडून त्याचा देह झिजत राहिला व शेवटी कृश होऊन त्यांनी देह ठेवला. व्यंकटराव व आप्पा निगडीकर हे महाराजांच्या मर्जीविरुद्ध त्यांच्याबरोबर राहिले होते. दिनरात स्वामींच्या सेवेत ते हजर असत. गुरूंचेही त्यांच्यावर प्रेम होते. याच मुक्कामात महाराजांचे माणगावातील पूर्वाश्रमीचे दुसरे बंधू हरिभट्ट उर्फ दत्तोबा भेटण्यास आले. महाराजांनी त्यांना समजावले की कोनकरांची मिळकत सोडून द्यावी, त्याची अभिलाषा धरू नये, ती शापित आहे. पुढील आपत्ती टाळायची असेल तर ती सोडून द्यावी. प्लेगच्या साथीत लोक तीन महिने गावाबाहेर राहिले. शके अठराशे पंचवीस चैत्र महिन्यात सर्व लोक गावात राहण्यास येऊ लागले. स्वामींचे कार्य पुन्हा सुरू झाले. प्लेगचे अरिष्ट निवारण व्हावे यासाठी स्वामींनी लोकांना हरिभजन करावयास सांगितले व भजन सप्ताह लोकांनी सुरू केला. या उत्सवात श्रीमंत सुभेदार मंडळी येऊन द्रव्य सहाय्य करू लागली. असे लागोपाठ सात सप्ताह भजन मनापासून श्रद्धेने लोकांनी केले. पहिल्या सप्ताहात शिवहर शंकर गौरी शंकर हा मंत्र जागर, दुसऱ्या सप्ताहात हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे हा जप जागून साऱ्यांनी केला. तिसऱ्या सप्ताहात श्रीपाद श्री नृसिंह स्वामी श्रीमद दत्तात्रय मौनी संकटी येऊन तारावे भक्ताशी कृपा करुनी यावे यावे धावुनी असे श्रीपाद श्री नृसिंह स्वामींना आवाहन केले. चौथ्या सप्ताहात श्री गणेशाचे चिंतन, गणेश गौरी हरनंदन विघ्न विनाशक गजानन असे म्हणून विघ्नहर्त्याला संकट निवारणार्थ प्रार्थना केली. पाचव्या सप्ताही हरिहर गणपती भास्कर शक्ती स्वरूप ईशो वरदो जयती असे वरदान मागितले. सहाव्या सप्ताही जय पुरुषोत्तम शरण सत्तम असे म्हणून पुरुषोत्तमाला शरण गेले आणि सातव्या सप्ताही परत शिवहर शंकर गौरी शंकर याला नमून सप्ताह पूर्ण केला. सर्वांचे मंगल व्हावे ही कामना मनात धरून आदिशक्ती व हराला प्रार्थना केली आणि एक सप्ताह दिगंबरा दिगंबरा श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबरा या महावाक्याचा घोष केला. दसऱ्याच्या उत्सवात गंगेचा जय जयकार करण्यास गुरूंनी सांगितले. भागीरथी जय पावन गंगे जान्हवी तारक पातक गंगे हा मंत्र जपला. नवव्या सप्ताहात सर्व जनांना पावन करण्यास गंगेची प्रार्थना केली आणि सप्ताहाच्या शेवटी सर्व सप्ताहांची सांगता केली. शेकडो रुपयांचा प्रसाद वाटला गेला. ब्राह्मणांना मनसोक्त भोजन देऊन तृप्त केले गेले. गुरूंचा जन्मच जणू भक्तांच्या उद्धारासाठी झालेला होता. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.